नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर अडीच हजार कोटी रुपये पीक विम्याचे पैसे जमा होऊ लागले, पहा पात्र शेतकऱ्यांची यादी. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र सरकारने राज्यभरातील एकोणपन्नास लाखाहून अधिक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मंजूर केली आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांच्या अठरा कोटी एकोणचाळीस लाखांचा समावेश आहे. आगाऊ पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पीक विमा योजना अतिवृष्टी, पूर, दुष्काळ, कीड आणि रोगांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या नुकसानापासून शेतकऱ्यांना संरक्षण देते. या योजनेअंतर्गत विमाधारक शेतकऱ्यांना पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळते. यंदा राज्यात अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पिकांच्या नुकसानीचे मूल्यांकन केल्यानंतर आगाऊ विमा भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. या रकमेतून शेतकऱ्यांना थोडासा आर्थिक दिलासा मिळणार आहे. न्यू लिस्ट क्रॉप इन्शुरन्स हा जी आर म्हणजे शासन निर्णय दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आला आहे. तसेच मार्च दोन हजार तेवीस पासून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे पीक व इतर नुकसानीसाठी बाधित लोकांना मदत देणे, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून एकूण एकशे सत्याहत्तर कोटी ऐंशी लाख एकसष्ट हजार वितरित करण्यासही सरकारने मान्यता दिली आहे. या पैशातून हेक्टरी पंचवीस हजार रुपयांची पिके घेण्याचे संपूर्ण सरकारने मान्य केले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.